एकदा शब्द दिला की दिला, मग मी फायदा व नुकसानीचा विचार करत नाही, असं म्हणत नगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील त्याच्या एका कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाचा शब्द देऊन थेट छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या राजकारणात प्रवेश करत असल्याचे संकेत दिले. यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात लंके पॅटर्न सुरू होणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. तर पाहूयात निलेश लंके यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कुठे व कोणाला नगराध्यक्ष पदाचा शब्द देऊन या जिल्ह्याच्या राजकारणात प्रवेश करण्याचा संकेत दिले आहे. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पैठण शहराध्यक्ष जितू परदेशी व नगरचे खासदार निलेश लंके यांची मैत्री सर्वश्रुत आहेत. त्यामुळे मागच्या अनेक वर्षापासून लंके हे पैठणच्या राजकारणावर बारीक लक्ष ठेवून आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यावर निलेश लंके यांचे 13 ऑगस्टला पहिल्यांदाच पैठणमध्ये आगमन झाले. यावेळी जितू परदेशी मित्रमंडळाच्या वतीने खासदार निलेश लंके यांची भव्य अशी विजयी मिरवणूक काढण्यात आली व त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या कार्यक्रमाला उत्तर देताना खासदार लंके म्हणाले, विजयी मिरवणुकीदरम्यान मी जागोजागी जितू परदेशी यांचे भावी नगराध्यक्ष लिहिलेले बॅनर बघितले. जितू, तू चिंता करू नको, मी तुला शब्द देतो की तू 100% नगराध्यक्ष होणार आहे, असा शब्द खासदार लंकेने जितू परदेशी यांना दिला.
अध्यक्ष वगैरे हे तू नगराध्यक्ष होत असतो, नको काळजी करू. आणि मी तुला माहित आहे ना जितू, तुला माहित आहे मी बोललो बोललो काय बजरंग भाऊ, हा बोललो बोललो. आत्ताच्या आता जिल्हा परिषद मध्ये एक आंदोलन चालू होतंय, एका अधिकाऱ्याला सरळ करून टाकला. एक जणाने व्हिडिओ काढला, तो म्हणलं व्हिडिओ काढतोय, म्हणलं काढला तर काढून दे ना, करून दे ना व्हायरल, काय फरक पडतो, बोललोय ना, बोललो बोललो, तसं मी बोललो ना, आता बोललो, आता परत शब्द मागे घेत नसतो.
दरम्यान एका दुसऱ्या जिल्ह्यातील खासदाराने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका नेत्याला नगराध्यक्ष पदाचे शब्द देऊन हा नेता जिल्ह्याच्या राजकारणात प्रवेश करू पाहत आहे की काय अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. 13 ऑगस्टलाच जितू परदेशी यांचा वाढदिवस असल्याने लंके यांनी जितू परदेशी यांना शुभेच्छाही दिल्या. तसेच या कार्यक्रमात पुढे बोलताना लंके म्हणाले, लंके पॅटर्न वापरून मी नगर जिल्ह्यातील प्रस्थापितांना धूळ चारली आहे. हा पॅटर्न तुम्ही पैठणमध्ये वापरा, असा सल्ला यावेळी खासदार लंकेने जितू परदेशी यांना दिला. सध्या देश प्रगती करत आहेत, देश विकसित राष्ट्र होत आहे असे म्हटले जात आहे. मात्र जर जिल्हा परिषद, नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या शाळेत जाऊन तिथल्या विद्यार्थ्यांची परिस्थिती बघितली तर आपल्या लक्षात येईल आपल्या देशाची सत्य परिस्थिती काय आहे, म्हणून वाढदिवस किंवा सत्काराचा कार्यक्रम हा कार्यक्रमात हार, बुके यावर व्यर्थ खर्च न करता या पैशातून शालेय साहित्य खरेदी करून तो गरजू विद्यार्थ्यांना द्या, असे भावनिक आवाहन खासदार निलेश लंके यांनी या कार्यक्रमात केले.
पाहून म्हणतो शिक्षणाचा दर्जा वाढला, आर्थिक उन्नती झाली, आर्थिक उन्नती झाली आपण म्हणतो. पण माझं म्हणणं आहे, तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत जा, नगरपालिकेच्या शाळेत जा, मग तुम्हाला कळण आर्थिक उन्नती वाढली झाली का शिक्षणाचा दर्जा वाढला. तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत जा, नगरपालिकेच्या शाळेत जा, शाळेत जाऊन नुसतं शाळेला भेट देऊन येऊ नका, एखाद्या वर्गात जा, सगळ्यांनी जा, उद्या जा, मी सांगतो, वर्गात जा, वर्गात जा. त्या वर्गात गेल्यानंतर ते एखादा मुलगा.
तसेच जितू परदेशी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या समाजोपयोगी कामांची खासदार लंकेंनी स्तुती केली. आपला जो भव्य सत्काराचा कार्यक्रम केला त्यामुळे आपण भारावून गेलो आहे, असेही लंके यांनी यावेळी सांगितले. आपल्याला आमच्या चॅनलवरील बातम्या, विश्लेषण व व्हिडिओ आवडल्यास आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब.